फक्त म्हणू नका की मी रोज पुस्तकं वाचतो, तर हे दाखवून द्या की त्यामुळे मी नेहमीपेक्षा वेगळा विचार आणि कृती करू शकतो. पुस्तक वाचन हे केवळ माहिती मिळवण्यासाठी नसून ते आपल्या विचारसरणीवर आणि कृतींवर परिणाम करणारे प्रभावी साधन आहे. मानसशास्त्रीय संशोधनानुसार नियमित वाचनामुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते, सर्जनशीलता विकसित होते आणि समस्या सोडवण्याची क्षमता सुधारते. परंतु फक्त मी वाचतो असे म्हणण्यापेक्षा त्या वाचनाचा तुमच्या विचारांमध्ये आणि कृतींमध्ये काय फरक पडतो हे सिद्ध करणे महत्त्वाचे आहे. संशोधन दर्शवते की जो व्यक्ती कथा, चरित्रे किंवा प्रेरणादायी पुस्तके वाचतो तो इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करू शकतो. तसेच अशा व्यक्तींमध्ये आत्मचिंतनाची सवय विकसित होते, जी मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुमच्या संभाषणात नवीन दृष्टिकोन आणा, कठीण प्रसंगी विचारपूर्वक कृती करा आणि वाचनातून मिळणारे धडे प्रत्यक्ष जीवनात लागू करा. तेव्हाच खरे ठरेल की तुम्ही फक्त वाचत नाही, तर त्यातून शिकत आहात आणि नेहमीपेक्षा वेगळा विचार करत आहात. धन्यवाद.